हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ. रात्री परत पाऊस आलता बरं का हो. पावसाने वातावरण मस्त झालंय छान असं मस्त. काम काम आवरत आवरत चाललंय मी काम. बोला की काय? आले आले थांबा. कुणाचा येतो या? कशाला हाका मारतात काय जण. माझं काम चाललंय. कपडे धुतली, वाळू घातली. कालची कपडे भिजलेली म्हणून निम्मी धुतलेली निम्मी राहिलेली. आज अजून भाजी काढायची, रानात जायचं कणसं वाळवायसाठी. लय काम आहे. बाजरी खोडून ठेवली, वाळवली, त्याला यायचं कणसाला कर नाहीत. लय अवघड आहे. दोन दिवस पाऊस आहे. उरकले का शाळेचं? शाळेचं उरकलंय. चला मेथी राहिली थोडी काढायची, दोन वाप चुका आहे. बघू आज काय व्हायचंय. चला आणू, तुझ्या पप्पाचं काय काम आहे बघून येऊ. बाहेरचं काम आवरत आलंय. चला आमच्या आत्याचं काय चाललंय बघू घरात.
आताच्या चालले बाई चपात्या.
आत्या पोरांना चपात्या करत्यात, अजून भाकरी करायच्यात.
हम्म. अगं, कणसं उघडायला जायचंय.
मस्तपैकी भाजी झाली या, रानात जायचंय अजून. उद्याच्या दिवसाचं असं चालणार आहे, कारण का उद्याच्या दिवस आपल्याला पाऊस आहे.
आहे का?
अयो कालवण तर पुरायचंच नाही.
वांगी आहे ती भाजायला, ती जायच्या जेवायला.
आणलं लगेच जायच्यात का बापू जेवायला?
सकाळचंच आता पुतूरच बोलावलाय जेवायला म्हणल्यावर.
हो का?
हो,
मग असू द्या, काय चाललं मग. थोडासा म्हणलं चहा करावं आणि दोन तीन भाकरी करायच्या.
त्याच्यामुळं आता
वांग मग भाजू थोडं पोरांना.
वांग भाजायचं, डव केल्यावर नाही ते खात पोरं.
नाही पोरांना मोकळीच भाजी लागते का आता काय भाजीचं नाही एवढं हे. पण रोज मेथीची मेथीची भाजी ही नाही खात.
लय भाजी आणली मी रात्री मरणाची.
रात्री छानपैकी बेसन हे केलं होतं मी आणि भाकरी केल्या होत्या. अनुचं उरकलंय, ज्ञानूचं त्यांचं उरकलंय का ग?
नाही.
बाहेर पाऊस आणि चिखला चिखल सारा होतोय
आणला का?
माझा डब्बा कुठे आहे?
आणि वाईट थोडं जास्तच लोड पडलाय कामाचा. त्यात आता दसरा काढायचा आहे. तुझा डबा इथंच घासून ठेवलेला आहे हुडक.
माझी बहादरी व्हाया पाहिजे बाई.
उद्याच्या दिवस आता बाजरी आपली होत नाही, कारण का उद्याच्या दिवस पाऊस आहे. उद्या गुरुवार आहे ना, मग शुक्रवारी नाही तर शनिवारी करू.
हम्म.
पोरं घरी गावतेली. हे वाजवू नको. पोरं घरी असल्यावर कॅरेट बिरट तरी द्या त्याला अण्णा ज्ञानू भरून. काय करायचं, तिघी जणींना उरकत नाही, एक जणाला मिसनीवर थांबावं लागतं.
चौघ होतोय की आपण.
आपण होतोय चौघ पण. गावला का तुझा डबा? मम्मीने काय भाजी केली आहे?
मम्मीनी बटाटा भाकरी.
बटाटा भाकरी केली वय. बर या तुम्ही पण चहा प्यायला.
चपाती नाही.
ने
सकाळपासून चहाच नाही, त्याच्यामुळं चहा एकदा पेती परत काय पेत नाही, कारण का चहाने प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे नाही पेत.
अगं मम्मीनी भाकरी केल्यात, मला वाटलं चपातीच केल्या
तुला नाही का फुलवर?
फ्लॉवर का नाही नाही
नाही तिला नाही फ्लावर आवडत.
हा, अगं बाळा, चिवला नाही की चपाती?
नाही आवडत.
नाही ती शाळेतच नाही जायची.
चिऊला सुट्टी आहे, चिऊ नाही शाळेत जायची.
होय.
हम्म.
त्यांच्या पुरतेच केल्यात, लय नात केलं, पुरलं पाहिजे त्यांना पीठ.
कोणाला
पोरांना
दळण येईन का गव्हाचं दळण आणाय?
येईल की, पण आता तोवर
हा गहू काय झालं, इकत आणल्या दोन तीन पिशव्या, हरभरा इकाय नेला आणि गहू आणला, कारण का आमचा गहूचा गहू संप, घरचा गहू लय थोडा झालता आहे, त्यामुळे संपून गेला. आणि पोरांना चपाती लागते ना.
तेवढंच गेला आजपर्यंत हळूहळू.
हम्म पोरांना चपाती लागती, काय करायचं, चपाती शिवाय खा. आणि शाळेत जायचं म्हणल्यानंतर चपातीच. हम्म. आके इकडे ये, आंघोळ केली का तू? आ बाई आज लय सजून धजून, आज शाळेत नाही जायचं म्हणून लवकर उठले, शाळेत जायचं म्हणल्यावर दमाने चलत गेली ती, ती यायची तुम्ही हाका मारल्या.
इकडे इकडे तुला खेळ झालं, इकडे माड्याव इकडे तर तुला
चहाला सुद्धा आमच्या जेरचं पाणी वापरावं लागतं, नाही तर चहा पण खराब होतो. काय झालं काय माहिती विहिरीच्या पाण्याने. रात्री भरपूर मंडई आणली होती, भरून ठेवली या मिरच्या आणि ते काकडी, ढवळी मिरची, वांग, बटाट, सीताफळ आलं, काय लय सीताफळ आल्यात आमच्यात.
डोबी गवार ते कोणत्यात गवार बिली
ढोबळी पण आणले. गवार नीट करावं लागणार. अयो तसली गवार आणली आमच्या आत्यान बाया, काय खरं नाही.
अग आपली ती बिचारी म्हणली नेहा नेहा
नाही ती गवार चांगली लागत,
दहाच रुपयाची मोकळी, मला लय आवडते ती गवार.
कोणा कोणाला आवडती तसली निर्मली नाही काय म्हणतात त्याला, ती वेगळीच गवार लय जाड असते अशी बघा, त्याला केसरी नसती, नेवाळी गवार.
ती नेवाळी नेवाळी
आणि आपली जी गावरान गवार असते ना ती एकदम नाजूक, आणि तिला केस हे असे केसर असतात छोटी छोटी, ती गावरान
तीस रुपये चाळीस रुपये पावशेर बाई, कुठली आणती इतक्या महागायची.
हा ती तसली महागच आहे.
आपली भाजी विकली वीस रुपयानी पंधरा रुपयानी, काय करती
अहो बस की मग विकली की आता काय किती आता
पण विकली पटा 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 म्हणलं मार
पाच रुपयाने जाण्यापेक्षा वीस रुपयाने विकली की बाकी समाधान बाना की आता त्याच्यात काय त्याला.
मार्केटला जी जाऊन द्यायची ते आपली हिता खात्याने म्हणलं स्वस्त महाग मरू दे.
या उराकलं का इकडे बसा. ज्ञानेश्वरीला माझा ड्रेस बरोबर क्लिअर बसायला लागला.
गबस की आता सगळीकडे चर्चा करते का ग तू?
आता आता
सगळ्यांना माहिती ज्ञानेश्वरी तू घातलं की ओळखू येतं त्यांना की तू माझा ड्रेस घालती म्हणून.
काय करायचं, लेक नाही तर लिहून घ्या, सून नाही तर खाऊन घ्या.
तिने सारच वापराय घालत, मला एखादा सुद्धा ठेवला नाही की बाबा अचानक कुठं जायचं म्हटलं तरी घालीन मी म्हणून.
होय, लेक नाही तर लिहून घ्यायचं, सून नाही तर
मी आता उद्या जाते नवच घेऊन येते ज्ञानेश्वरी.
मला तुला सगळं आणतील का तू? मम्मी मला एक सुद्धा नाही चांगला ड्रेस घालाय. मी शाळेत सुद्धा घालून जाते. मला सगळ्या पोरी नावं ठेवतात,
असू दे काय नाही होत त्याला. चला गुड मॉर्निंग बरं का, शुभ सकाळ.
सगळ्या पोरी चिडायच्या म्हणते ती मम्मीचा ड्रेस घालून जाते.
छानपैकी चाललाय स्वयंपाक. आणि कुठं कुठं पाऊस पडला सगळेजण कमेंट करून सांगा.
सांगितलं असन की
अयो हॅलो पटांगण.
होय, आजे. हा सॉरी, बापू नाही तर.
बोला.
राहू दे राहू दे, काय नाही.
आमची गाडी लावली शोरूमला, गाडीचं झालंय सगळं वात्यार, फुटली पडली. आता दोन चार
तुम्ही आणली नाही नीट आणि तुमच्याकडूनच पडली.
काय सांगायचंय, आता दोन चार दिवस गाडी काय शोरूम वाली देत नाही ती. आता नवीच गाडी आहे, त्याच्यामुळं माग ड्रेसवाला होईल पाणी सांडले.
तुमच्या
माहिती.
दादांनी डबा बांधला का?
अण्णांना डबा बांधला.
त्याला बांध म्हणलं होतं.
तुम्हाला आता चहा प्यायचा आहे ना
तर की बाई आता च्या पिऊन निघालीच मी.
थोडासा?
अं, तेवढे हाडा कसं झाले आणि कसं नाही बघू दे की.
काय काल लवकर बा एकला तर कंस झाकल्यात. काल एक वाजल्यापासून जे पाऊस आहे, रात्री एक तास दीड तास नव्हता आला, तेवढ्यात भाजी इकून आल्या त्या तास
आई, ही भाजी कसली असली केली?
काय
फ्लावर केलाय मोकळा. ज्ञानेश्वरी काय झालंय तिला बघ बर कसला.
बटाटा होता तरी बटाटा केलं नाही, असलं भंगार जर केलं.
बर बटाटा उद्या करायचं नाही संध्याकाळी करायचं हो का? अशी करते त्या लयच वैताग येते ती. बा साखर डबा.
दोन किलो बटाटे आणले ती बाया मस्त.
अयो वातावरण तर काय पावसाचा हटा नाही, सगळं पाहिजे आपल्याला. काल इरबळ भिजली, ज्ञानेश्वर ड्रेस भिजला.
मम्मी, आम्ही शाळेत कसं जाऊ?
बापू लाव आता आजी लावून सोडवाय बापूंना. ज्ञानू मला जारचं पाणी घे ग थोडं. धर. धुणं धुवून वाळू घातलंय कालचं
तुम्हाला सोडून तसंच जाते आणि ती.
कुठे जायचं तर?
तर तसंच आहे अजून सारी ग वलन गच.
होय
आधी पाणी घे ना, जायच्यात
बापू कुठं जायचे तर?
नाही आगा गेलं ती म्हणलं मी लिंबुडीला जायचो आणि तिथनं तसंच जाणार आहे.
महाजेवायला.
काय कशाला जायच्यात काय माहित. औषध मारायचंय.
असू द्या, जाऊन द्या. बाय सगळ्यांना.